कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातले उमेदवार आता निश्चित झाले. महाविकास आघाडीकडून शाहू महाराज काँग्रेसच्या तिकिटावर तर महायुतीकडून संजय मंडलिक शिवसेनेच्या तिकिटावर रिंगणात उतरले. या निवडणुकीसाठी महायुतीनं नवा नारा दिलाय, मान गादीला आणि मत मोदीला, असं निवडणूक कॅम्पेन कोल्हापुरात सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू झाले. यामुळं कोल्हापूरच्या निवडणुकीत मोदी की गादी कोण वरचढ ठरणार याची उत्सुकता चांगलीच रंगली. पण असं असलं तरी छत्रपती घराणं तसं अगदी संयमी म्हणून ओळखलं जातं, तर सदाशिव मंडलिक घराणं हे आक्रमक म्हणून ओळखलं जातं. आणि याच आक्रमकपणानं सदाशिव मंडलिक यांनी शरद पवारांची कशी जिरवली होती तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, खरं तर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर कोल्हापूर जिल्हा तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीचा आमदार ते राष्ट्रवादीच्या खासदारापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यानं राष्ट्रवादीला भरघोस प्रतिसाद दिला. ज्या ज्यावेळी लोकसभा निवडणुकीची चर्चा व्हायची त्या त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला जायच्या. त्यावेळी कोल्हापूरच्या राष्ट्रवादीला एक वेगळा विचार आणि बळ मिळालं होतं आणि ते म्हणजे शरद पवार आणि स्वर्गीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक. पण 2007च्या आसपास मंडलिक यांनी राष्ट्रवादी सोडली आणि शरद पवार यांना आव्हान दिलं. 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव करून पुन्हा एकदा मंडलिक यांनी विजय मिळवला होता. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात पवार यांच्या एका वाक्यानं हार मानावी लागली होती आणि त्याचा फटका हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला सुद्धा बसला होता. तसं बघायला गेलं तर 1999ला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिवराव मंडलिक यांच्या रूपानं दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेसला खासदार मिळाला. मात्र 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीशी काडीमोड झाली आणि स्वर्गीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक अपक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून संभाजीराजे छत्रपती आणि धनंजय महाडिक यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी केली. सदाशिवराव मंडलिक यांच्या विरोधात उमेदवारी मिळवण्यासाठी संभाजीराजे छत्रपती आणि धनंजय महाडिक यांनी आपापल्या परीनं राष्ट्रवादीकडे आग्रह धरला होता. मात्र स्थानिक राजकारण आणि बेरजेच्या राजकारणाचा विचार करत काँग्रेसच्या नेत्यांनी संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी देण्याचा आग्रह धरला.
आणि त्यातून 2009च्या निवडणुकीत संभाजी राजे छत्रपती यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी घोषित झाली. 2009ला संभाजीराजेंना लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली, पण या निवडणुकीत संभाजीराजेंचा पराभव झाला. 2009च्या लोकसभा निवडणुकीत संभाजीराजे राष्ट्रवादीकडून शिवसेनेकडून विजय देवणे तर सदाशिव मंडलिक हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होते. त्यावेळी संभाजीराजे राजकारणात नवखे होते. खरं तर या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून माजी खासदार धनंजय महाडिक इच्छुक होते, मात्र त्यांना डावलून शरद पवारांनी संभाजीराजेंना उमेदवारी दिली. त्यामुळं धनंजय महाडिक हे जरी संभाजीराजेंच्या व्यासपीठावर उपस्थित असले तरी त्यांची सर्व यंत्रणा सदाशिवराव मंडलिक यांच्या मागे होती. संभाजीराजे छत्रपती यांच्या विजयासाठी आणि लोकनेते मंडलिक यांचा पराभव करण्यासाठी राष्ट्रवादीचे सर्व शरद पवार यांनी या मतदारसंघात तब्बल 6 सभा घेतल्या होत्या. यातील एका सभेनं लोकसभेचं वारच फिरवलं. शरद पवार यांनी सदाशिवराव मंडलिक यांचा म्हातारा बैल असा उल्लेख केल्यानं कोल्हापूरकरांच्या लोकभावना अधिक तीव्र झाल्या. स्वाभाविकच कोल्हापूरकरांनी लोकनेते मंडलिक यांच्या बाजूनं कौल दिला. शरद पवार यांचं एक विधान सदाशिवराव मंडलिक यांच्या पथ्यावर पडलं. म्हातारा बैल असं विधान शरद पवार यांनी केलं आणि ते मात्र कोल्हापूरकरांच्या जिव्हारी लागलं आणि याचा उलटा परिणाम झाला आणि मतदान शरद पवारांच्या विरोधात गेलं. छत्रपती घराण्याचा मानही प्रचार काळात राखला गेला, पण जनमत मात्र बदललं होतं. शरद पवार यांच्या या वक्तव्याचा फटका त्यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातही बसला होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा नवा चेहरा मैदानात उतरल्यानं लोकांनी राजू शेट्टी यांना पसंती दिली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवेदिता माने यांचा देखील त्यावेळी जबर पराभव झाला होता. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जरूर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.